Maharashtra नवनिर्माण सेनेच्या राजकीय प्रवासाबद्दल अनेक ठिकाणी चर्चा असते. विशेष करून निवडणुका जवळ आल्या की राज ठाकरे जी काही भूमिका घेतात त्यावरती आरोप करताना त्यांच्या पक्षाच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं. त्याच्या मागे विविध कारणं आहेत. पण आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर manoj jarange patil आणि राज ठाकरे दोघंही आपापली भूमिका घेत असले तरीसुद्धा राज ठाकरे यांनी मांडलेलं मत कुठे ना कुठेतरी मराठा समाज बांधवांच्या भावना दुखावणारं होतं आणि त्यातनं जो काही असंतोष निर्माण व्हायला लागलाय त्याचा प्रभाव निवडणुकींवरती सुद्धा होऊ शकतो असं सुद्धा बोलतायत. आता नेमकं राज ठाकरे अशी भूमिका का घेतायत, नेमकी कोणती भूमिका घेतायत आणि manoj jarange patil यांना कुठेतरी टार्गेट केलं जातंय का, या संदर्भात ह्या व्हिडिओतून आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. जेव्हा manoj jarange patil पहिल्यांदा उपोषणाला बसले होते तेव्हा महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्यांनी अंतरवली सराटीमध्ये हजेरी लावून त्यांना पाठिंबा दिला. त्यामध्ये राज ठाकरे सुद्धा होते. त्यानंतर manoj jarange patil यांच्यावरती कधी आरोप झाले, ते कधी चर्चेचा विषय राहिले, कधी त्यांच्यावरती शंका सुद्धा घेण्यात आली, तर कधी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा झाला होता. आता ह्या सगळ्यामध्ये राज ठाकरेंची भूमिका पहिल्यापासून अशी होती की मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. इतर पक्ष म्हणा किंवा राजकीय नेते म्हणा, हे त्यांची फसवणूक करतायत असं ते म्हणायचे. पण अगदी कालचं जर त्यांचं वक्तव्य बघितलं तर ते सरळ म्हणतायत की महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच नाहीये. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही अशी वक्तव्य करून कुठे ना कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी ती घातक ठरू शकतात असं सुद्धा अनेक जण म्हणतायत. अर्थात या सगळ्यांची जाणीव राज ठाकरेंना असेलच, पण तरी सुद्धा एखाद्या विशिष्ट समाजाच्या भावना, विशेष करून अशा वेळी जेव्हा त्यांचा प्रभाव राजकारणावर, समाजकारणावर मोठ्या प्रमाणात आहे, तेव्हा त्या समाजाला डिवचणं हे कुठे ना कुठेतरी आपलं राजकीय वर्चस्व धोक्यात घालण्यासारखंच आहे. पण ह्याच्या मागे जर आपण काय कारण असेल किंवा काय कारणं असतील ह्याचा जर आपण शोध घेतला तर काही गोष्टी नक्की दिसून येतील. त्यामधलं एक कारण म्हणजे मराठा समाज बांधवांचा लोकसभेच्या मतदानावरती ज्याप्रमाणे वर्चस्व पाहायला मिळतं किंवा मिळालं तेच समीकरण पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होऊ नये यासाठी तिसरा पर्याय अत्यंत गरजेचा आहे. म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती ह्याच्यापेक्षा तिसरा पर्याय म्हणून समोर येत असताना आरक्षणाचा मुद्दा सुद्धा वेगळ्या पद्धतीनं हाताळणारा हा तिसरा पर्याय असणं आवश्यक आहे. मग यामध्ये प्रकाश आंबेडकर जरी तिसरा पर्याय होऊन पुढे यायचा प्रयत्न करत असले तरी ते सुद्धा आरक्षणाच्या जाळ्यामध्ये अडकलेले दिसतायत. जो सर्वसामान्य माणूस आहे, ज्याला आरक्षणाच्या पलीकडे विकास हवाय, त्याला टार्गेट करण्यासाठी अशी वक्तव्य राज ठाकरेंकडून केली जात असावीत असं सुद्धा म्हणतायत. आणि यासोबतच आरक्षणाच्या मुद्द्यावरनं जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय ते पाहता आरक्षणाचा सगळा गुंता सुटला तर बऱ्याच गोष्टी ह्या मोकळ्या होतील आणि तोच धागा पकडून राज ठाकरे विधानसभेच्या तयारीला लागलेत, कारण की त्यांनी दोनशे पेक्षा अधिक ठिकाणी उमेदवार देण्याचं जाहीरही केलंय.
अशा परिस्थितीमध्ये सर्वसमावेशक भूमिका घेत असताना मराठा आरक्षणावरती या संदर्भात त्यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांच्या बाजूनं किंवा त्यांच्या नियोजनाचा भाग जरी असला तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तो त्यांच्यासाठी जड जाऊ शकतो असं दिसून येतंय. तर दुसरीकडे manoj jarange patil यांना ठरवून टार्गेट केलं जातंय. कुठे ना कुठेतरी यामागे महायुतीमधले नेते किंबहुना देवेंद्र फडणवीस हेच असू शकतात आणि त्यांच्याच हिताचं राजकारण राज ठाकरे करतायत अशी सुद्धा चर्चा आहे. आता आपल्या मतानुसार नेमकं राज ठाकरे अशी भूमिका घेण्यापाठीमागे काय कारण असू शकते, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा.